स्वाध्याय इयत्ता दहावी, विषय भूगोल, पाठ 9, पर्यटन वाहतूक व संदेशवहन.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
प्रश्न 1, चूक की बरोबर ते सकारण सांगा. अ. भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे पर्यटन व्यवसायाचे भविष्य उज्ज्वल आहे. बरोबर. भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे भारतातील विविध भागांतील व परदेशातील अनेक पर्यटक भारतात पर्यटनासाठी येतात व त्यामुळे पर्यटन व्यवसायाच्या व पर्यटन व्यवसायाशी संबंधित इतर अनेक व्यवसायाचा विकास चालना मिळते. आ. पर्यटन हा आवश्यक स्वरूपाचा व्यापार आहे. बरोबर. पर्यटन हा तृतीयक स्वरूपाचा व्यवसाय आहे. पर्यटन व्यवसायात दृश्य स्वरूपातील वस्तूंची खरेदी विक्री न होता अदृश्य स्वरूपातील सेवांचे खरेदी विक्री होते. ई. देशातील वाहतूक मार्गाचा विकास हा देशाच्या विकासाचा एक निर्देशांक आहे. बरोबर. देशाचा विकास अधिक असल्यास देशात वाहतूक मार्गाचे दाट, विकसित व कार्यक्षम जाळे आढळते. याउलट देशाचा विकास कमी असल्यास देशात वाहतूक मार्गाचे विरळ, अविकसित व अकार्यक्षम जाळे आढळते. म्हणजेच एखाद्या देशातील वाहतूक मार्गाच्या विकासावरून त्या देशाचा विकासाचा अंदाज बांधता येतो. ई. ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळाच्या पुढे आहे. चूक. ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळाच्या 8 तास 30 मिनिटे मागे आहे. भारत आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पूर्वेकडे आहे व भारताची प्रेमामुळे ही ग्रीनिच वेळेच्या 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. ब्राझील आंतरदेशीय वाररेषेच्या पश्चिमेकडे आहे व ब्राझीलची अर्धी. उ. भारतात पर्यटन व्यवसायाचा विकास नव्यानेच सुरू झाला आहे. बरोबर. भारतात फार पूर्वीपासून पर्यटन व्यवसायात लोक गुंतलेले असूनही आधुनिक काळात पर्यटन व्यवसायाकडे नव्याने व्यावसायिक दृष्टिकोनात पाहिल्या जात आहे. सद्यस्थितीत विविध पर्यटन प्रकार, पर्यटकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा इत्यादी बाबतीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे लिहा.
अ. ब्राझीलमधील कोणते घटक पर्यटकांना अधिक आकर्षित करतात? ब्राझीलमधील पुढील घटक पर्यटकांना अधिक आकर्षित करतात. 1. पांढऱ्या शुभ्र वाळूच्या पुळणी. 2. निसर्गरम्य व स्वच्छ सागरी किनारे. 3. निसर्गरम्य बेटे. 4. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यातील सदाहरित घनदाट वर्षावने. 5. विविध प्रजातींचे प्राणी व पक्षी. 6. उड्डाणे. आ. ब्राझीलच्या अंतर्गत भागात लोहमार्गाच्या विकासात कोणत्या अडचणी आहेत? ब्राझील अंतर्गत भागात लोहमार्गाच्या विकासात पुढील अडचणी आहेत. 1. ॲमेझॉन नदीचे खोरे. 2. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यातील सदाहरित घनदाट वर्षावनांनी व्यापलेले दुर्गम प्रदेश. 3. ब्राझीलच्या उच्चभूमीमुळे निर्माण झालेले प्रदेशांचा उच्च सखलपणा. 4. ब्राझीलमधील दलदलीचा प्रदेश. ई. कोणत्या साधनामुळे संदेशवहन अतिशय गतिमान झाले आहे? 1. दूरध्वनी, भ्रमणध्वनी, संगणक, इंटरनेट इत्यादी साधनांमुळे संदेशवहन अतिशय गतिमान झाले आहे. 2. दूरदर्शन, आकाशवाणी इत्यादी जनसंपर्काच्या साधनामुळे संदेशवहन. प्रश्न 3. खालील आकृतीमध्ये ब्राझिलियातून 31 डिसेंबरच्या सकाळी 11 वाजता विमान निघाले आहे. हे विमान 0 डिग्री रेषाकृत ओलांडून नवीन दिल्ली मार्ग व्लादिवोस्टॉक या ठिकाणी जाणार आहे. ज्यावेळी विमान निघाले त्यावेळी नवी दिल्ली आणि व्लादिवोस्टॉक येथील स्थानिक वेळ, दिवस व तारीख काय असेल ते सांगा. ब्राझिलियातून 31 डिसेंबर सकाळी 11 वाजता विमान निघाले असताना त्यावेळी नवी दिल्ली व्लादिवोस्टॉक येथील स्थानिक वेळ, दिवस व तारीख पुढीलप्रमाणे. शहर, स्थानिक वेळ, दिवस, तारीख. ब्राझिलिया, सकाळचे 11 वाजता, सोमवार 31 डिसेंबर. नवी दिल्ली, संध्याकाळचे 7:30, सोमवार 1 जानेवारी.
व्लादिवोस्तोक. पहाटेचे 1, मंगळवार, 2 जानेवारी. प्रश्न 4. जोड्या जुळवा. अ गट, ब गट. अ. ट्रान्स ॲमेझॉनिय मार्ग. आ. रस्ते वाहतूक. ई. रिओ दी जनेरिओ. ई. मनमाड. 1. पर्यटन स्थळ. 2. भारतातील रेल्वे स्थानक. 3. सुवर्ण चतुर्भुजा महामार्ग. 5. प्रमुख रस्तेमार्ग. 40 पश्चिम रेषावृत्त. अ 4, आ 3, ई 1, ई 2. प्रश्न 5. भौगोलिक कारणे लिहा. अ. ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटकांना अधिक विकास केला जात आहे. 1. पादप या शुभ्र वाळूच्या पुळणी, स्वच्छ सागरी किनारे, निसर्गरम्य बेटे, ॲमेझॉन नदी खोऱ्यातील सदाहरित घनदाट अरण्य, पर्जन्य व पक्ष्यांच्या विविध प्रजाती, विविध उद्याने इत्यादी आकर्षणामुळे ब्राझीलमधील पर्यटन व्यवसायाचा जलद गतीने विकास होत आहे. 2. पर्यटन व्यवसायातील वाढीमुळे निर्माण होणारे प्रदूषण, पर्यावरणाची होणारी हानी इत्यादी धूम्र. 3. पर्यावरणस्नेही पर्यटकांच्या विकासाने पर्यटन व्यवसायास अधिक चालना देणे व पर्यावरणाचे संतुलन टिकवून ठेवणे शक्य होणार आहे. म्हणून ब्राझीलमध्ये पर्जन्य पर्यटकांचा अधिक विकास केला जात आहे. आ. ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झालेला नाही. 1. ब्राझीलमधील बहुतांश नद्यांतील विसर्गाचे प्रमाण प्रचंड आहे. 2. ब्राझीलमधील बहुतांश नद्यांतील विसर्गाचा वेग जास्त आहे. 3. ब्राझीलमधील नद्यांच्या खोऱ्याच्या प्रदेशात उच्च सखल भूभाग आहे, त्यामुळे हे प्रदेश दुर्गम बनले आहेत. म्हणून ब्राझीलमध्ये अंतर्गत जलमार्गाचा विकास झालेला नाही.
ई. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे. 1. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात हा प्रमुख सखल प्रदेश आहे. या प्रदेशात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते. 2. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात शेती व विविध उद्योग भरभराटीस. 3. या प्रदेशात वस्तूंची अनेक कारणांसाठी व प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वाहतुकीच्या साधनांची मागणी असते. म्हणून उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झाले आहे. ई. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गाचा विकास उपयुक्त ठरतो. 1. वाहतूक मार्गाचा वापर करून वस्तूचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करता येते. वाहतूक मार्गाचा वापर करून देशातील लोकांची गतिशीलता वाढते. 2. वाहतूक मार्गाच्या आधारे देशातील शेती, खाणकाम, मासेमारी, कारखानदारी, पर्यटन, बँका इत्यादी अनेक प्रकारच्या व्यवसायाला चालना मिळते. 3. वाहतूक मार्गाच्या विकासामुळे देशांतर्गत व्यापारास व आंतरराष्ट्रीय व्यापारास मोठ्या प्रमाणावर चालना मिळते. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. देशाचे उत्पन्न वाढते. म्हणून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गाचा विकास उपयुक्त ठरतो. 3. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सागरी महामार्ग अवलंबून राहणे लागते. 1. जलमार्ग हा वाहतुकीचा सर्वात स्वस्त मार्ग आहे. त्याचप्रमाणे जलवाहतुकीत वाहतूक क्षमता तुलनेने अधिक असते. 2. आंतरराष्ट्रीय व्यापारात मोठ्या प्रमाणावर वस्तूंची आयात व निर्यात केली जाते. 3. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सागरी मार्गाचा वापर केला असता कमी खर्चात मोठ्या प्रमाणावर वस्तूंची आयात व निर्यात करता येते. म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सागरी मार्गावर अवलंबून राहावे लागते. प्रश्न 6. फरक स्पष्ट करा. अ. ॲमेझॉन व गंगा नदीतील जलवाहतूक.
ॲमेझॉन नदीतील जलवाहतूक, गंगा नदीतील जलवाहतूक. 1. ॲमेझॉन नदीतून प्रामुख्याने व्यापारी तत्वावर आंतरराष्ट्रीय जलवाहतूक केली जाते. 1. गंगा नदीतून प्रामुख्याने अंतर्गत जलवाहतूक केली जाते. 2. ॲमेझॉन नदीतून केल्या जाणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे. 2. गंगा नदीतून केल्या जाणाऱ्या जलवाहतुकीचे प्रमाण तुलनेने कमी आहे. ब्राझीलमधील संदेशवहन व भारतामधील संदेशवहन. ब्राझीलमधील संदेशवहन, भारतामधील संदेशवहन. 1. ब्राझीलमधील संदेशवहन तुलनेने अधिक विकसित व अधिक कार्यक्षम आहे. 1. भारतामधील संदेशवहन तुलनेने कमी विकसित व कमी कार्यक्षम आहे. 2. ब्राझीलमधील सुमारे 45% पेक्षा अधिक लोकसंख्या संदेशवहनासाठी इंटरनेटचा वापर करते. 2. भारतामध्ये इंटरनेट वापरणाऱ्या लोकांची एकूण संख्या ही जगात सर्वाधिक असली तरी भारतातील केवळ सुमारे 30% लोकसंख्या संदेशवहनासाठी इंटरनेटचा वापर करते. ई. भारतातील प्रमाणवेळी, भारतीय प्रमाणवेळ, ब्राझीलची प्रमाणवेळ. 1. भारतीय प्रमाणवेळ ही जगातील प्रमाणवेळाच्या 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. 1. ब्राझीलची प्रमाणवेळ ही जगातील प्रमाणवेळाच्या 3 तास मागे आहे. 2. भारतीय प्रमाणवेळ ब्राझीलच्या प्रमाणवेळाच्या 8 तास 30 मिनिटे पुढे आहे. ब्राझीलच्या प्रमाणवेळ भारतातील प्रमाणवेळापेक्षा 8 तास 30 मिनिटे मागे आहे.
प्रश्न 7, टिपा लिहा. अ. आधुनिक संदेशवहन. 1. माहिती तंत्रज्ञान आणि संदेशवहनाच्या युगात संगणक, भ्रमणध्वनी, इंटरनेट, कृत्रिम उपग्रह इत्यादी इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या आधारे संदेशवहन केले जाते. 2. आधुनिक संदेशवहन हे तुलनेने कमी खर्चिक व अधिक परिणामी आहे. 3. भारतात दूरसंचार उद्योग हे अतिवेगाने वाढणारे क्षेत्र आहे. भारत हा सर्वाधिक स्मार्टफोन आणि इंटरनेट वापरणाऱ्याचा देश म्हणून ओळखला जातो. 4. स्वदेशी तंत्रज्ञानाचे आधारे तयार केलेले उपग्रह व उपग्रह प्रक्षेपण तंत्र यांचा वापरामुळे दूरसंचार म्हणजेच संदेशवहन क्षेत्रात भारताचे भविष्यकाळ उज्ज्वल आहे. आ. भारतातील हवाई वाहतूक. 1. ब्राझीलच्या तुलनेत भारतातील आंतरराष्ट्रीय वाहतुकीचा अधिक प्रमाणात विकसित झाला आढळते. 2. भारतात आंतरराष्ट्रीय हवाई मार्गाबरोबरच अंतर्गत हवाई मार्गाच्या वापरात वाढ होत आहे. 3. भारतातील महत्त्वाची शहरे एकमेकांना अंतर्गत हवाई मार्गाने जोडली गेली आहे. त्याचप्रमाणे भारतातील महत्त्वाची शहरे जगातील इतर देशातील महत्त्वाच्या शहरांशी अंतर्गत हवाई मार्गाने जोडली गेली आहे. 4. मुंबई, पुणे, चेन्नई, बेंगळुरू, दिल्ली, कोलकाता, विशाखापट्टणम इत्यादी शहरात भारतातील प्रमुख विमानतळ आहे. ई. प्राकृतिक रचना व अंतर्गत जलवाहतूक. 1. प्राकृतिक रचना आणि अंतर्गत जलवाहतूक यांचा खूप जवळपास संबंध दिसून येतो. 2. प्रदेशांच्या उच्चसखलपणा, नद्यांची, खड्यांची किंवा तलावांची अरुंद पात्रे, नद्यांची किंवा खड्यांतील पाण्याचा जलद वेग, नद्यांच्या पात्रात उच्चसखल भूभागामुळे तयार झालेले धबधबे, नद्यांना येणारे. 3. सखल प्रदेश, नद्यांची, खड्यांची किंवा तलावांची रुंदी, पात्रे, नद्यांतील किंवा खडकांतील पाण्याचा संथ वेग इत्यादी घटकांमुळे अंतर्गत जलवाहतूक मोठ्या प्रमाणात विकसित होते. 4. भारतातील महत्त्वाच्या नद्यांमधून अंतर्गत जलवाहतूक केली जाते. भारतातील एकूण वाहतूक मार्गात जलमार्गाचा वाटा केवळ 1% आहे. ई.
प्रमाणवेळेची उपयोगिता. 1. एखाद्या देशाचा रेषाकृती विस्तार अधिक असेल तर देशाच्या पूर्व व पश्चिम भागातील वेळेत फरक पडू शकतो. अशा वेळी त्या देशात प्रमाणवेळे महत्त्व अधिक असते. 2. सर्वसाधारणपणे देशाच्या प्रमाणवेळेप्रमाणेच देशातील सर्व भागातील स्थानिक वेळा निश्चित करते. 3. प्रमाण वेळेचा वापर करून देशांतर्गत रेल्वे वाहतुकीच्या व हवाई वाहतुकीच्या वेळापत्रकांत सूत्रसूस आणण्यात येते. 4. प्रमाणवेळेचा वापर करून देशातील विविध भागातील बँका, शाळा व महाविद्यालये, विविध बाजारपेठा, इस्पितळे इत्यादी ठिकाणांचा कामकाज सुसूत्रात आणता येते.
We'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.